आज आपण बनवणार आहोत सावजी डाळ कांदा. खायला खूपच छान लागतो. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत नागपूर स्पेशल सावजी डाळ कांदा. डाळ कांदा हे बऱ्याच प्रकारे केला जातो. तुरीच्या डाळीचा, मुगाच्या डाळीचा, हरभऱ्याच्या डाळीचा, बऱ्याच प्रकारे डाळ कांदा केला जातो किंवा मिक्स डाळीचा सुद्धा डाळ कांदा केला जातो. तर सावजी पद्धतीचा फक्त चना डाळीचाच डाळ कांदा केला जातो. आणि सावजी लोकाच्या लग्नाच्या पंक्तीत तुम्हाला हे हमखास खायला भेटेल डाळ कांदा, हे अवश्य केला जातो. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये भाजीपाला कमी भेटतो आणि भाजीपाला भेटला तरी आपल्याला खावासा वाटत नाही आहे. तर त्यामुळे डाळ कांदा, सांडगे किंवा कडधान्याच्या भाज्या बनवल्या जातात उन्हाळ्यामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सावजी डाळ कांदा. तर त्यासाठी इथं मीडियम साईजचे मी 4 कांदे कापून घेतलेले आहेत, एकदम बारीक. कांदा आपल्याला भरपूर घालायचा आहे. 4 कांदे मी कापून घेतलेले आहेत. इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत मी. तमालपत्र 2 घेतलेले आहेत छोटे, एक चक्री फूल घेतलेलं आहे छोटं, 4 ते 5 लवंग आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. आता इथं मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा मोठ्या चमच्यानं. कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, जास्त तिखट नाही पण कलर छान येतो आहे ना. चिमूटभर हिंग घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, पाव चमचा हळद. इथं मी काळा मसाला घेतलेला आहे 1 चमचा. तुम्ही कुठलाही घरातला साठवणीचा काळा मसाला घालू शकता. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि सगळ्यात मेन म्हणजे इथं मी चणा डाळ रात्रभर भिजत घातलेली होती. छोट्या वाटीनं 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे मी आणि ते रात्रभर भिजत घातलेले होते. तर तुम्ही 3 ते 4 घंटेसुद्धा तुम्ही भिजवून घेऊ शकता, व्यवस्थित भिजते. तर मी हे रात्रभर भिजवलेले होते. चला तर मग आता आपण डाळ कांदा करायला घेऊया. ते कढई ठेवलेले आहे, तर कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 पळ्या तेल घालायचं आहे. आपल्याला तेल थोडं जास्तच वापरायचं आहे. आपल्याला 4 पळ्या तेल घालायचं आहे. सावजी पदार्थामध्ये तेलाचा जास्त वापर केलेला राहतो. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल आणि लवंग. खडे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला जिरे. जिरेसुद्धा आपल्याला व्यवस्थित फुलं द्यायचे आहेत.
जिरेसुद्धा आपले व्यवस्थित फुललेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला कापून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला जास्त बारीक नाही कापायचा आणि जास्त जाड बी नाही कापायचा, मीडियम साईजमध्ये आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जास्त पण लाल नाही करायचा कांदा आपल्याला. 1 ते 1.5 मिनिट मी कांदा परतून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायचा आपल्याला हिंग आणि आलं लसूणची पेस्ट घालायची आपल्याला. आलं लसूणची पेस्ट आपल्याला फ्रेशच घालायची आहे, रेडीमेड आलं लसूणची पेस्ट वापरायची नाही आहे. मी फ्रेशच घातलेली आहे, ताजी करून घेतलेली. तर परत आपल्याला हे कांदा 2 मिनिट परतून घ्यायचा आहे आलं लसूण पेस्ट बरोबर. 2 ते 3 मिनिट मी कांदा परतून घेतलेला आहे आणि आलं लसूणची पेस्टसुद्धा व्यवस्थित परतून झालेली आहे कांद्याबरोबर. आता यामध्ये थोडीशी आपल्याला फोडणीला कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर खूप छान येतो फोडणीला घातल्यामुळे. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला भिजवून घेतलेली चणा डाळ घालायची आहे. चणा डाळ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कांद्याबरोबर चणा डाळ. आता यावर आपल्याला एक ताट झाकून 1 ते 1.5 मिनिट असंच ठेवायचं आहे. 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे, तर आपण झाकण काढून बघूया. व्यवस्थित वाफ आलेली आहे आपल्या डाळीला. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले, हळद, काळा मसाला, बेडगी लाल मिरची पावडर, धना पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता मसाले घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला आता मीडियम ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे.
इथं मी एक ताट ठेवलेलं आहे कढईवर. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता 2 मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला हे पाणी डाळीमध्ये घालायचं आहे. 2 मिनिट झालेलं आहे तर आपण झाकण काढून बघूया. अशी मस्त आपली डाळ मसाल्यामध्ये कोट झालेले आहेत. सगळे आपले मसाले डाळीला लागलेले आहेत आणि व्यवस्थित कोट झालेले आहेत डाळीला. परत एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला ताटावर ठेवलेलं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला परत एकदा ताट ठेवायचं आहे आणि यावर आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे डाळ 9 ते 10 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. जास्त पण गाळ करायची नाही. हातावर बोटावर घेतली की असं मऊ झाली पाहिजे, इतपत आपल्याला हे डाळ शिजवायची आहे. 9 ते 10 मिनिट मध्ये मध्ये आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आणि वरचं पाणीसुद्धा नंतर आपल्याला गरम झाल्यावर घालायचं आहे. 5 ते 6 मिनिट झालेलं आहे. तर आता आपण हे राहिलेलं थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. आणखीन आपली डाळ शिजलेली नाही आहे, तर यावर झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनिट आणखीन आपल्याला हे डाळ शिजवून घ्यायचे आहे. आता आपण ताट काढून बघूया डाळ शिजली का नाही आहे ते. एकूण आपण 9 ते 10 मिनिट हे डाळ शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त आपली डाळ शिजलेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. तर आता आपण बघूया. अशा प्रकारे आपली डाळ शिजलेली आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला डाळ शिजवायची नाही आहे. मस्त आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. आता आपण खाली काढून याला सर्व करून घेऊया. मस्त आपला डाळ कांदा तयार झालेला आहे सावजी पद्धतीचा, तुम्ही बघू शकता.
बघू शकता, झटपट असा आपला सावजी डाळ कांदा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो आणि करायलासुद्धा फार सोपा आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.